सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. मी पुष्पा बौद्ध आवाहन करते आहे, संविधान डिबेटमध्ये नागपुरातील प्रत्येक नागरिकांनी आणि जे बाबासाहेबांच्या चळवळीचे म्हणतात किंवा अनुयायी म्हणतात, या सर्वांना माझी आग्रहाची विनंती आहे की या सगळ्यांच्या वतीने ज्या आयोजक आहेत यांनी हा कार्यक्रम भव्य दिव्य इतक्या मोठ्या संघर्षाने उभा केला, या नागपुरातील लोकांना आजच्या दिवसाचा कार्यक्रम पाहून मी सर्वांना आवाहन करते की नक्कीच आपण या कार्यक्रमाला या आणि परिवारासोबत येणे गरजेचे आहे. आणि त्याहूनही जास्त विद्यार्थी, कॉलेज स्टुडंट आणि सगळ्यांना या संविधानाची फारच गरज आहे. ज्या पद्धतीने आम्ही देवीदास घडेसार सरांना ऐकलं आणि ज्या सगळं कर्तृत्व समजून वामन सोमकुवर दादांनी या कार्यक्रमाला उभं केलं, त्याला आपण पाठबळ दिलाच पाहिजे. म्हणून उद्या म्हणजे चोवीस, पंचवीस आणि सव्वीसला आणि सत्तावीसला रमाई जीव जयंती आहे, या अनु सॉरी स्मृती दिवस आहे. आपण सगळ्यांनी जोमाने नागपुरातील आणि विशेष म्हणजे उत्तर नागपूरच्या लोकांनी एकही खुर्ची खाली न सोडता येण्याचे मी आवाहन करते आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
जय संविधान, जय संविधान, भारत, जय संविधान, जय भारत, जय संविधान,
जय
जय भारत, जय संविधान,
जय भारत, जय संविधान, जय भारत, जय संविधान, जय भारत, जय संविधान, जय भारत, जय संविधान.
Okay, thank you.
Okay.